नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण BRANCH कोणती निवडायची या व्हिडिओच्या डिस्कशन सुरू करण्याच्या अगोदर आपण एक गोष्ट क्लिअर करूया. ज्या मुलांचं रजिस्ट्रेशन बाकी आहे त्यांना चोवीस तारीख ही लास्ट डेट आहे. डेट अजून एक्सटेंडेड झाली आहे की नाही या गोष्टी आपल्याला काय माहीत नाही. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन रजिस्ट्रेशन झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट झालेलं आहे की नाही या सर्व गोष्टी आपण जाणून घ्यायच्यात. आपण काय करायचं, गुगलला जायचं, C E T sale C E T सेलची साईट ओपन करायची, त्या ठिकाणी बी किंवा बी टेकचा ऑप्शन निवडायचा आहे, ऑलरेडी रजिस्टरमध्ये जायचं आहे, आपला जो काय ॲप्लिकेशन I D आणि जो काय पासवर्ड आहे, खाली दिला जो काय कॅप्चा आहे तर तो इन्क्लूड करायचा आहे. आणि त्यानंतर तिथं आपल्याला काय दाखवतं, टोटल नंबर ऑफ डॉक्युमेंट्स आपण अपलोड केलेले आहेत की नाही या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. तर त्या ठिकाणी या सर्व गोष्टी चेक करायच्या. जर कंप्लीट प्रोसेस झालेली असेल आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सॉरी डॉ रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आपलं कंप्लीट झालेलं आहे. आता रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट झाल्यानंतरची प्रोसेस काय, आपली रँक येणार आहे, प्रोव्हिजनल रँक येणार आहे, त्यानंतर फायनल रँक येणार आहे आणि आपल्याला CAP राऊंडची प्रोसेस सुरू होणार आहे. तर CAP राऊंडची प्रोसेस सुरू होणार आहे, त्यामध्ये आपल्याला काय गोष्टी इन्क्लूड करायची की आपल्याला BRANCH निवडायची कोणती, तर BRANCH निवडायची कशी या सर्व गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये डिटेल बघणार आहोत. तर काही गोष्टी आहेत की त्या आपल्याला खूप काही कन्सिडर करणार आहेत की BRANCH निवडताना. सगळ्यात महत्त्वाचं काय, आपण जी BRANCH निवडतोय त्याचं अकॅडमिक्स कसं आहे, बरोबर, त्या ब्रांचसाठी आपल्याला सिलेबस काय आहे, त्या ब्रांचसाठी आपल्याला अभ्यासक्रम करायचा कसा आहे, या सर्व गोष्टी म्हणजे अकॅडमिक्स आहे. तर या ब्रांचमध्ये आपल्याला काय शिकायला भेटणार आहे, आपल्याला जे शिकवलं जाणार आहे ते आपल्यापर्यंत समजणार आहे, म्हणजे आपल्याला त्याचं अंडरस्टँडिंग होणार आहे की नाही, या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर त्या ब्रांचसाठी PLACEMENT आहेत का, त्या जे काही स्पेसिफिक आपण COLLEGE घेणार आहोत, खाली आपण कॉलेजचा पण पॉईंट इन्क्लूड केलेला, तर ते COLLEGE घेणार आहोत आपण त्या कॉलेजमध्ये त्या ब्रांचसाठी PLACEMENT आहेत की नाही या सर्व गोष्टी खूप जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला BRANCH निवडताना कोणते फॅक्टर लक्षात घ्यायचे आहेत, अकॅडमिक्स, PLACEMENT, COLLEGE. आता कॉलेजनुसार आपल्याला BRANCH पण कशी निवडायची हे पण सांगत आहे. ज्यावेळेस आपण सी एसचा विचार करतो, सी एसचे पर्सेंटाईल जे काय आहेत, आपल्याला जर एखादं स्पेसिफिक COLLEGE घ्यायचं असेल तर त्या त्यासाठी आपल्याला सी एसचा कट ऑफ खूप जास्त हायली आहे, बरोबर. त्यानंतर सी एसच्या खाली येतो I T, त्यानंतर ए आय वगैरे जे काही कट ऑफची रेंज आहे तर असे सिक्वेन्स वाईज कमी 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 होत जाते, बरोबर. आपल्याला जर एखादं स्पेसिफिक COLLEGE जर घ्यायचं असेल तर स्पेसिफिक कॉलेजसाठी कट ऑफचा जर विचार करतो आपण ज्यावेळेस, जर आपल्याला एखाद्या कॉलेजमध्ये सपोज आता मला व्ही I टीचा विचार करायचा आहे, व्ही I टीचा विचार करताना आपल्याला सी एससाठी जवळपास एक साधारणतः ninety eight point fifty percentile required असतात. जर त्याच कॉलेजमध्ये आपण आय टीचा विचार करतो तर एक साधारणतः seventy ninety seven point fifty plus पर्सेंटाईलची requirement आहे. जर आपण सी एस सी वगैरे या ब्रांचेसचा विचार करतो तर त्या ठिकाणी ninety six point fifty plus पर्सेंटाईलचा requirement आहे, बरोबर. आता ज्या मुलांना ninety six point fifty plus percentile आहे तर त्यांना या कॉलेजेसमध्ये सी एस भेटणार आहे का, नाही भेटणार आहे. तर या कॉलेजेससाठी आपल्याला ए आय साठी अप्लाय करायचं आहे. तर या कॉलेजेसचे जे काही PLACEMENT आहेत ते भरपूर आहेत. तर मग या ठिकाणी आपल्याला ब्रांचचा विचार करायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला ब्रांचचा विचार करून दुसरी गोष्ट असं विचार करायची की आपल्याला टॉपचं COLLEGE भेटतंय कसं.
या सर्व गोष्टींचा सिक्वेन्स द्यायचा आहे. C S I T, A I M L, A I D S, A I या ब्रांचेचा ज्यावेळेस सिक्वेन्स ठरवतो आपण तर त्याच वेळेस आपल्याला कट ऑफचं पण जे काय आहे अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर या सर्व गोष्टी झाल्या, अकॅडमिक झालं, PLACEMENT झालं, COLLEGE झालं. आता यामधून आपल्याला BRANCH निवडताना आपल्याला दुसरा फॅक्टर काय कन्सिडर करायचं की मला BRANCH निवडताना त्याचबरोबर मला मेन BRANCH पण भेटली पाहिजे आणि त्याचबरोबर मला टॉपचं COLLEGE पण भेटलं पाहिजे, कारण की आपल्या PLACEMENT झाले पाहिजे. आपण इंजिनिअरिंग करतोय म्हणजे इन फ्युचर असा विचार करतो की इंजिनिअरिंगसाठी खूप सारे PLACEMENT आहे किंवा जे काही जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे त्या खूप साऱ्या आहेत, बरोबर. तर त्याच हिशोबाने आपल्याला PLACEMENTचा पण विचार करायचा आहे. आता दुसऱ्या काही फॅक्टर्स आहेत ते BRANCH निवडतानासाठी खूप महत्त्वाचे आहे, ते म्हणजे आपण जी BRANCH निवडतो त्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे का. आता आपण चालू पिरियडमध्ये काय विचार करतो की प्रत्येक जण आपल्याला एकच सांगतो की C S I T A I मध्ये खूप काही करिअर आहे, खूप काही जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहे, पण तुम्हाला त्या ब्रांचमध्ये इंटरेस्ट आहे का? C S I T A I करताना आपल्याला कोडिंगचा विचार करणे, तुम्हाला जर कोडिंगसाठी इंटरेस्ट असेल तर ठीक आहे, तुम्ही सी एस I T घेऊ शकताय. पण जर तुम्हाला कोडिंगमध्ये जर बिलकुलच इंटरेस्ट नसेल तर तुम्ही सी एस I T घेणं योग्य आहे का? मग त्यामुळे आपल्याला काय फॅक्टर कन्सिडर करायचं आहे, जर आपल्याला जर इंटरेस्ट असेल त्या ब्रांचमध्ये तर आपल्याला ती BRANCH घ्यायची आहे कॉलेजसाठी, बरोबर. त्यानंतर आपल्याला अशी BRANCH निवडायची की ज्यामध्ये जॉब ऑपॉर्च्युनिटीज भरपूर असल्या पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला ती BRANCH निवडताना आपल्याला सर्व गोष्टींचं मॅनेजमेंट पण झालं पाहिजे. मी तुम्हाला काय म्हटलंय, ज्यावेळेस आपल्याला एखाद्या ब्रांचमध्ये इंटरेस्ट नसतो तर त्या ब्रांचसाठी ज्यावेळेस आपण ॲडमिशन घेतो तर त्या ब्रांचचा अभ्यास करणं, अकॅडमिक्स क्लिअर करणं आपल्याला खूप काही कठीण जातं. मग त्या गोष्टी आपल्याला मॅनेजमेंट करता पण आलं पाहिजे, तर त्या केसमध्ये आपल्याला जॉब पण भेटले पाहिजे. या सर्व इंटरेस्ट, जॉब, मॅनेजमेंट या सर्व फॅक्टर्स आपल्याला कन्सिडर करून आपल्याला BRANCH निवडायची. आता मेन काय गोष्टी आहेत ते आपल्याला BRANCH पण भेटली पाहिजे आणि आपल्याला टॉपचं COLLEGE पण भेटलं पाहिजे. ज्यावेळेस आपण विचार करतो टॉपचं COLLEGE भेटण्याचा, ज्यावेळेस विचार करतो, मी तुम्हाला काय सांगितलं की सी एसचा हायली कट ऑफ आहे, त्यानंतर आय टीचा, त्यानंतर ए I related ज्या काही ब्रांचेस आहेत तर यांचा कट ऑफ येतो. पण त्याचबरोबर ज्यावेळेस आपण इलेक्ट्रॉनिक्सचा पण विचार करतो ना, ई एन टी सीचा, तर त्यावेळेस ई एन टी सीचा कट ऑफ अजून कमी जातो. त्या पिरियडमध्ये आपल्याला त्या पर्सेंटाईलनुसार आपल्याला टॉपचं COLLEGE भेटण्याचा हा देखील एक चान्स आहे. मग आपण BRANCH निवडताना कोणत्या गोष्टी क्लिअर करायच्यात, आपल्याला त्या ब्रांचमध्ये आपल्याला जी काय BRANCH भेटते पर्सेंटाईलनुसार जे काय प्रिव्हियस इयर कट ऑफ आहे त्यावर तुम्ही चेक करू शकता. आपल्याला जी काय BRANCH भेटते त्या ब्रांचमध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे का, सगळ्यात पहिलं इंटरेस्ट क्लिअर करा. त्यानंतर जॉब ऑपॉर्च्युनिटी आहेत का त्या ब्रांचमध्ये, आणि त्याचबरोबर आपल्याला ही BRANCH घेतल्यानंतर मॅनेजमेंट होईल का. आता त्याचबरोबर आपल्याला अकॅडमिक्स, PLACEMENT, COLLEGE कोणतं भेटतंय या सर्व गोष्टी कन्सिडर करणं बी खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर या सर्व गोष्टींवरून आपल्याला BRANCH निवडता येणार आहे. त्याचबरोबर आपण दादा CET वाला पर्सनल काउन्सिलिंग पण लॉन्च केलेलं आहे, त्यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडत्या ब्रांचनुसार टॉपचं COLLEGE कसं भेटणार, स्पॉटमध्ये भेटतंय की इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडमध्ये भेटतंय, या सर्व गोष्टींचं पण तुम्हाला दादा CET वाला पर्सनल काउन्सिलिंगमध्ये मार्गदर्शन केलं जाणार आहे. खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची पण लिंक दिलेली आहे. येणाऱ्या पिरियडमध्ये जे काही इंजिनिअरिंगचे अपडेट्स आहेत त्या तुम्हाला तुमच्या जे काय आपला ग्रुप आहे त्याला जॉईन करा, त्यावर तुम्हाला सर्व अपडेट्स मिळून जातील. खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर पण दिलेला आहे, ज्या मुलांना काउन्सिलिंगसाठी एनरोल करायचे आहे त्यांनी त्या नंबरवर कॉल करून बाकी सर्व डिटेल्स घेऊ शकताय. आणि त्याचबरोबर दादा सीईटी वाला या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून जे काही इंजिनिअरिंग रिलेटेड जे काही फर्दर अपडेट्स आहेत त्याची माहिती घेऊ शकता. Thank you.